हा.
त्या धरणाच्या आधी बी आम्ही खालीच होतो.
ओके. खाली म्हणजे खाली कुठं गाव होतं का?
नाही, इथं खाली.
शेत धरणामध्ये आतमध्ये.
हा.
रात्रीची राहायलाच आमचं माणूस असतंय.
म्हणजे तुमच्या रानात नेहमी असं जनावर येत राहते ते.
हो, सतत सतत.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज मी कोयनेत शांता आजींना भेटण्यासाठी आलोय. खास करून परत मागच्या आठवड्यात आलो होतो, आज परत आलोय. चला तर भेटूया आजीला आज आपण. शांता आजी आहेत का?
हाय हाय.
आहे?
हा.
चला ठीक. शांता आजी, आठवण आली तुमची, आलो आम्ही.
बोला. होय, आलं होतं, बरं झालं.
हा, आणि तुम्ही आहे की.
आहे ना बरं? होय.
नमस्कार आजी, तुमच्यासाठी येताना छोटीस एक खायला आणले आम्ही, हे धरा.
हं.
हां ठीक आहे, ठीक आहे. आपण आता आजीनी आलोय आम्ही. आम्ही नको म्हणत होतो तरी आजीने जेवणाचा बेत केलाय आणि ते त्यांच्या रानात घेऊन चाललेत आता. काय भाजी वगैरे काढ.
भाजी काढा, भाजी काढायला.
चला चालेल, धरू का आजी?
नको. आता 2 दिवस काढलं नाही ना,
चांगलं पाणी आहे विहिरीला आणि किती साफ पाणी आहे बिलकुल.
काढलं नाही म्हणून तर. हां, आम्ही प्यायला सुद्धा वापरतो ना.
अच्छा, हा एवढं साफ म्हणजे ह्यो झरा मला वाटतंय पावसाळ्यात तर भरत असेल विहीर.
पावसाळ्यात उतून जात आहे.
ठीक आहे. चप्पल काढायची का रानात?
तुम्ही काय असू द्या तुमची.
अच्छा, ही पण मुळाच आहे ना आजी?
हो.
आणि कांद्याची पात आहे.
हं.
ठीक आहे ताई, लाल मातीचे का?
हे लाल माठ आहे. हं.
ह्याला पाणी द्यावं लागत असेल आजी ना
हो, या 8 दिवसांनी पाणी द्यावं लागतं ना.
8 दिवसांनी. मग हे तुम्ही आणि बाबा दोघंच.
दोघंच दोघंच.
ठीक आहे. आजी फार कष्ट करताय बरं का.
कष्ट केल्याशिवाय आम्हाला दुसरी काय मिळतच नाही ना.
हां, ह्या वयात सुद्धा, हां ह्या वयात सुद्धा भरपूर कष्ट घेता आजी.
आता आमच्या मुलासनी नोकरी नाहीत म्हणताना कष्ट केलंच पाहिजे आम्हाला.
इथे याय जायला ST किती वेळाला येते इथं?
आता सकाळची 10 वाजता एकदा येते, 11 वाजता येते.
हां, म्हणजे तुम्हाला जरी जायचं झालं तरी म्हणजे असं म्हणजे वेळेत जायला लागत असेल ना?
त्याच्यावर नंतर 1:30 वाजता येते.
ओके.
आणि संध्याकाळी जर शाळेची मुलं असली तर येते, नाही तर नाही.
आजी, ही प्युअर ना, म्हणजे तुम्ही असं रासायनिक कुठलं खत वापरत नाही यामध्ये, फक्त शेणखत?
बोला.
हा, घरचंच ते पण.
शेणखत हो. हं, हं.
हां, आणि त्यामुळं बिलकुल मतलब सेंद्रिय आहे ना हे?
होय.
मग हे राज आहे तुमचा दीर्घायुष्य होण्याचा. शहराकडं काय झालंय आजकाल, समजा औषध मारलेलं भेटते.
ती काही 4 दिवसात भाज्या वाढवते ते त्याला चवसुद्धा नाही लागत.
हां, चव सुद्धा नाही लागत. तुमच्याकडं त्या दिवशी नेलेलं ते मुलां हे छान भाजी झाली बरं का आजी.
आमच्या भाज्यासनी प्रत्येक लोक म्हणतात भाजी चवीला चांगली आहे.
हां, आजीचा ह्यो पूर्णपणे मळा आहे आणि ते बघतोय आपण त्या ठिकाणी, हे दिसतंय का कोयना धरण? आजी, जेव्हा पावसाळा वगैरे असेल तेव्हा पाणी वर चढत असेल की?
बोला.
कुठपर्यंत येतं? इथपर्यंत येतं?
लेवल नाही, ते धरणाची लेवल होती.
लेवल होते का?
लेवल झाली की तिकडे खाली डॅमला पाणी सोडतात.
सोडतात का? म्हणजे खाली सोडून देतात, मग ते खालच्या गावांना त्रास होतोय परत.
हां, होय होय.
चला असू दे, धरण झाल्यामुळं बऱ्याच लोकांना याचा फायदा पण झाला, काही लोकांना नुकसान,
फायदा झाला तिकडे खालच्या लोकांना फायदा झाला, पण आमचे नुकसान झालं.
आणि इकडं नुकसान झालं म्हणजे शेती गेली ना तुमची बऱ्यापैकी.
हो, आमची शेती गेली, आमच्या जमिनी गेल्या, आम्हाला सरकारनं काहीच दिलं नाही.
मोबदला त्यावेळेस दिला असेल की आजी, का असा नाहीच?
अहो नाही काय दिलेलं.
घेऊ का भाजी आजी? घेऊ, चला.
चला
काठी आणली नाही तुमची.
काठी राहिली तिकडे.
म्हणजे प्रत्येक वेळी तुम्ही जेव्हा पण रानात जाताय तेव्हा चप्पल घालत नाही कधीच?
हं, नाही, लक्ष्मी आहे ना आपल्या शेतात.
बरोबर.
आजी, सकाळी मग किती वाजता लवकर उठता तुम्ही?
मी 5:30ला उठते.
अच्छा, एवढ्या लवकर उठते?
हम्म.
मग ते सकाळी दिनचर्या कशी मग सकाळची?
सकाळचं उठलं की पहिली आंघोळ तापून घ्यायची, मग बाकी कचरा वगैरे पाणी बिणी भरून झाल्याच्या नंतर जेवणाला सुरुवात.
हां.
जेवण आवरलं की आपलं रानात यायला इकडं वेळेत बरं पडतं.
अच्छा, मग परत रानात काम करत बसायचं.
हां, हो हो.
हं? मग आता गुरं आहेत का सोडले
गुरं बाहेर घालवली ते.
चरायला?
हं.
मग ती सकाळी सोडायला लागतात.
हो.
आजी काय करताय आता?
चूल बनवते.
अच्छा, म्हणजे इथंच चूल बनवताय का?
हं.
ओके, ठीक आहे. आणि हे खाली पत्रा पत्रा ठेवलाय का?
खाली पत्रा ठेवलाय.
इथं पण जागा होती ना?
जमीन जे हा, ते आता इकडं आपल्याला जायला अडचण होईल ना, म्हणून इकडे बनवते.
हो हो, ठीक आहे.
हं.
96.
96 तरी पण अजून चालताय, फिरताय, बोलताय, हा, आणि स्ट्रॉंग आहे आमच्यापेक्षा तुम्ही.
<laughs> हाय पर्यंत.
ठीक आहे. मग ही जादू कशाची?
हे बघा, कोयनाची नाही, आमच्या हे काय आहे, नैसर्गिक आहे हे.
कोयनेची, कोयनेच्या हवेची. हम्म.
काय असं पूर्वीचे पुण्य आहे, त्याच्यावर आम्ही आतापर्यंत आहे. आणि नैसर्गिक म्हणजे देवाची कृपा म्हणायची, म्हणून आम्ही आहे. परमेश्वराची कृपा असेल तर राहू शकतात. आता आता आमचे नातू.
राहणार राहणार. तुम्ही हे म्हणजे जंगल दऱ्या खोऱ्यात राहणारी लोक.
हो, आम्ही कायमचे दऱ्याखोऱ्यात ह्या जंगलातनं सगळ्यातनं फिरवत होतो, ही सगळी न कडाबिडा सगळं फिरवत होतो.
बाबा, आता ही शेती मग किती आता राहिली असे?
हा,
आता म्हणजे धरणात जाऊन सुद्धा शेती किती राहिली तुमच्याकडे अशी?
आमच्याकडं अशी वरकस जागा बरीच आहे.
अच्छा.
राहिलेली आहे. आणि ती वरकस जागा म्हणजे काय, ते आता बिनपाण्याची राहिली.
हम्म, हम्म.
पाणी नाही त्याला.
पाणी नाही का?
पाणी नाही, बिनपाण्याची राहिली. बिनपाण्याची असल्यामुळं तिथं कोण आता जंगलाचा त्रास म्हणजे कसं आहे, गहू झालं, रानटी जनावरं झाली आणि त्याच्यामुळे शेती करू शकत नाहीत.
हां,
त्यामुळे नाचणीची शेती करीत होती पूर्वी.
पूर्वी ना.
पूर्वी ते नाचण्याची आता शेती जंगलातनं होऊ शकत नाही, जनावरं ठेवीत नाहीत. आता इथंच जनावरं असतात. ही भात शेतीसुद्धा माणसं करायला कंटाळा येते.
अच्छा.
म्हणजे आता पारंपरिक शेती तुमची तशी होती, नाचणी, तांदूळ.
नाचणी होते, नाचणी भात सगळं होतं, बागायत होतं, सगळं होतं, गहू खपली ऊस बीस सगळा होता.
अच्छा.
सगळं गेलं. आता काय वरकट जमिनीत काय पाणीच नाही. आता पियाला पाणी आम्हाला धुंडायला लागतं. म्हणजे इरिगेशनचं आता चालू आहे काय वरणा त्या ह्या नाल्यावर नवजारट्या नाल्या कुठनं आणलेले तिकडून, ह्या तिकडून असं.
इकडून ते नवजाचा धबधबा आहे तिकडून.
हो हो, तिकडून हां, ते एक पाणी आणले.
बाबा भेटून फार म्हणजे आनंद झाला आम्हाला तुम्हाला.
हां हां, नाही तसं काय.
ठीक आहे. आजी कशाची आहे भाकरी?
ही तांदळाची भाकरी.
तांदळाची.
हां.
तांदूळ आणि ज्वारी मिक्स आहे का?
हा, ज्वारी आणि तांदूळ मिक्स. थोडंसं तांदूळ टाकतो, ज्वारीची बनवतो.
अच्छा. तुम्हाला काय?
हे सकाळी उठायचं, मुळा सोलायचा आणि खायचं.
हम्म. अच्छा.
तसाच, भाकरी बिकरी काही खायची नाही, चपाती नाही, काय नाही, तसाच.
आणि काय फायदा?
ते आपल्या शरीराला पोषक असतो ना तो. ऐकलं का? कुठल्याही आजारापासून आपल्याला मुक्त व्हायचं असलं तरी आहे. आणि ही बी लोकं सांगतील, ही काय आजच शेती करत नाही, ही बी सांगतील तशीच. आम्ही हे खाण्यासाठी नेतो या.
अच्छा.
आता जरी मी गेलो ना तर चपातीवर आणि भाकरीवर कच्चा खाणार. कच्चा, हो, भाकरीवर कच्चा खाणार.
चपाती भाकर. आम्ही कसं करतो मग याचं असं खिसून मग भाजी करतो.
ते बी चालतंय की, पण कच्चा एकदम आयुर्वेदिक आहे तो.
हम्म.
सगळ्यात कच्चा श्रेष्ठ आहे बघा. म्हणून याच्यासाठी यांच्याकडे आलो की इथनं मुळा घेऊन जातो, नाही तर माझ्या चक्कीवर माझा नाम्या त्यांचा मुलगा आणून देणार खायला.
होय.
चलू का?
मग आजीच्या हां, म्हणजे आजी
हां.
बोला.
या की पुढे, तुम्ही जेवत नाही?
आम्ही नंतर जेऊया.
अच्छा, नंतर जेवताय का? ओके. आजीनं जेवणाचा बेत केलाय, तांदळाची आणि ज्वारीचे. हं?
होय.
ही हिरवा माठ, हिरवा माठ आणि हे मुगाच्या डाळीच्या आमटीचा जेवणाचा बेत केलेला आहे.
हं. मुगाच्या डाळीची आमटी.
आणि हे मुळा पण आहे.
होय.
ठीक आहे. सॅलडला कांद्याची पात, असं चला ठीक आहे.
ह्या बाकीच्यांना द्या ना.
जेव. हां ठीक आहे, देऊ का? हां आजी खाल्लास थोडं थोडं?
नाही, आम्ही जेवलो.
ते आजी कुठे गेल्या? या की.
आहे.
मस्त छान केलंय. हिरवागार पुढं शेतीचा मळा आहे आणि ह्या मळ्यामध्येच आजींचं घर आहे. एवढा छान बेत जमवला आज आजीने, मस्त वाटलं आजी. मीठ का? बरं. आजी मागच्या वेळी आम्ही बघितलं तुम्ही बिगर चपलीच फिरत होता, बरोबर ना?
बोला. हो.
त्या आम्ही ठरवलं आणि तुमच्यासाठी चप्पल आणली.
चप्पल घेऊन आला.
हां ठीक आहे.
शेतात गेल्यावर चप्पल घालत नाही म्हणून मी घातलं नाही.
नाही मी तुम्हाला विचारलं की त्यामुळे म्हटलं आम्हाला म्हटलं चला ठीक आहे, आजीसाठी एक चप्पल आपण घेऊन जाऊया म्हटलं.
कशाला आणायची?
ठीक. घालून बघा, बसते ना? बसेल ना?
बस ना.
बसते का? टाईट होते? बसते?
व्यवस्थित.
हां
व्यवस्थित.
बरोबर आहे, मापात आणलं.
वापस आणल्या. ठीक आहे, ठीक आहे, हे ठेवा.
रात्रीची राहायलाच आमचं माणूस असतंय.
म्हणजे तुमच्या रानात नेहमी असं जनावर येत राहते ते
हो, सतत सतत. एखाद्या वेळी जर नाहीच आलं तर त्या अख्ख्या रात्रीत शेत नाहीसं करून जाणार ती. एका वेळी आमचं मालक असं म्हणलं तर घरी दिवा लावायला आलो 6 वाजता. 6 वाजता तिकडल्या घरातनं ह्या घरात आलं ये तोपर्यंत गौरेड शेतात.
इकडं,
हो. मग तिथपासून ते जेवणाचा डबा तिथंच घरी झाला नसला तर बिनडब्याचा याच्यात नंतर डबा आणून दुसऱ्या माणसाने द्यायचा.
म्हणजे बरोबर. हे संध्याकाळ झाली की येत असतील गं, हा दिवसभर काय परेशान नाही.
हो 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 हो. हा, दिवसभर परिसर नाही. अंधार झाला की ते जवळजवळ यायला सुरुवात झाली. असं दिसतंय ना दिसतंय की त्यांनी शेतात घुसायचं असं करतात ते.
अवघड आहे एकंदरीत जीवन समजा ना.
हो हो, लय अवघड.
आणि अशा दुर्गम भागात शेती करून तुम्ही आपला उदरनिर्वाह करताय. जास्त काही म्हणावी अशी, जसे लोकांना बाबा 2 एकर, 4 एकर, 5 एकर अशा शेती बागायत असतात, तशी शेती नाही, पण त्यातल्या त्यात तुम्हाला आहे तकरीबन थोडीफार तरी.
नाही नाही नाही. नाही. ते आपलं आमचं पाणी आहे म्हणून त्या पाण्याच्या.
ते कसं आहे, जिथे पाणी आहे ना त्यातनी म्हणून त्यांचं आहे ना, तर पाणी नसलं म्हणजे काय नाही इकडे शेतीचं का होईल ते समजा इकत
हो, नाही तर काय इकडं शेतीचं काहीच नाही. पावसाळी करील काय भात शेती तेवढीच.
तेवढंच, नाही तर नाही.
ते बी या जनावरांच्या नुकसानीमुळे लय.
माणसाने करायचं आपलं.
हो, सगळ्यांनी सोडली काय.
आता हे करूच नाही झालं तर करतील का माणसं? नाही तर का कडकडची माणसाने भात टाकायची करायची.
हो, ही सगळी भात शेतीची जमीन होती.
हो.
आजी,
बोला.
येऊ का आम्ही आता?
या या.
जेवण अतिउत्तम केलं होतं, एकदम साधेपणानं आणि बिगर मतलब सेंद्रिय भाज्यांचं जेवण वगैरे तुम्ही दिलं आम्हाला, आवडलं, छान केलं.
हं. होय. सेम. हं. आवडलं ना? हो.
ठीक आहे, आमच्यातर्फे आम्ही तुम्हाला थोडीफार मदत करून, ठीक आहे.
चालेल.
हं?
हं.